Jalgaon शहर हादरलंय गोळीबाराच्या घटनेनं. एम I D C परिसरात रविवारी रात्री अवैध दारू विक्रेत्याने दोन कामगारांवर गोळीबार केला. या घटनेत दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार विजेता इंडस्ट्रीजच्या बाहेर अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीने कंपनीतील कामगार सरपू शेख आणि त्याचे दोघे भाऊ राजन आणि अहमद यांच्यावर हल्ला केला. वाद वाढताच त्या दारू विक्रेत्याने एका महिलेकडून गावठी पिस्तूल घेतलं आणि संतापाच्या भरात सलग चार ते पाच गोळ्या झाडल्या. या गोळीबारात राजन शेख रफिउल्ला वय वीस आणि अहमद फिरोज शेख वय सव्वीस हे गंभीर जखमी झाले असून दोघांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींपैकी एका कामगाराची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आता समोर आली आहे. घटनेनंतर आरोपी पसार झाला असून एम I D C पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. दारू विक्रेत्याचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आलं असून पोलिसांनी परिसरातील C C T V footage तपासायला सुरुवात केली आहे. या थरारक घटनेमुळे एम I D C परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अवैध दारू विक्रीच्या व्यवसायातून सुरू झालेला वाद अखेर रक्तरंजित ठरल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे.
राहुल का नाम का आदमी है, वो मुझे देखा और मैं गुटखा लेने गया, वो मुझे मारने लगा, मुझे मारने लगा। मैं बोला ठीक है, मैं भाई को लेकर आ रहा हूँ सर। वो पिया था सर, पिया था। मैं भाई को लेके गया और तुरंत बंदूक निकाला, फायरिंग करने लगा। तीन गोली, चार गोली मारा, एक गोली बच गया, दो गोली हम लोग को अंदर लग गया। बस सर, और कुछ बात नहीं, कुछ नहीं सर।
अच्छा, किस का किस कारण की वजह से हुआ?
मैं पूड़ी लेने गया, वहां पे किसी को मार रहा था, मैं उससे कुछ भी बोला नहीं, मैं सिर्फ अपना गुटखा ले रहा था। वो मुझे गुटखा देखा ले रहा है, बस उस पर मुझे मारने लगा। वो
अच्छा, अब इसमें कौन कौन जख्मी हुआ है?
जख्मी हुआ है नूरुद्दीन, राजन, राजन और फैजुल, दो आदमी को गोली लगा हुआ है।
हम्म, अच्छा, ये लोग ये कौन सी कंपनी में काम करते हैं?
हम लोग विजेता कंपनी में काम करते हैं, M I D C sir.
किधर आती है? अच्छा, किस किसने मारा है?
ओ राहुल,
अच्छा, राहुल कौन?
राहुल वहीं पे उसका दारू का अड्डा है, दुकान है सर जी।
अच्छा, ठीक.
सर, काय सांगणार, काय घटना घडलेली आहे एम I D C परिसरामध्ये?
जळगाव शहरामध्ये एम I D सीच्या हद्दीमध्ये जी सेवन सेक्टर आहे, त्या ठिकाणी अ, एक फायरिंगची घटना घडलेली आहे. त्यामध्ये दोन मजूर या ठिकाणी कार्यरत असलेले इंज्युअर्ड झालेले आहेत. त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत आणि त्यातला जो आरोपी आहे त्याच्या शोधासाठी आम्ही पथक रवाना केलेला आहे.
कशामुळे प्रकार घडला, काही आयडिया आहे?
सॉरी,
कशामुळे घटना घडली काही?
हां, त्यांच्यामध्ये एक अ, किरकोळ वाद झाले होते. त्याची जी काही एक अ, पानटपरी आहे त्या ठिकाणी त्या दोघांमध्ये किरकोळ वाद झाले होते, त्यातून ही घटना घडलेली अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे.
तर त्यात एक अ, गंभीर चिंताजनक अ, प्रकृती आहे.
हा एक जण अ, त्यामध्ये अ, गंभीर आहे अशी माहिती मिळत आहे. सिव्हिलला आम्ही स्वतः अ, जाऊन ती माहिती घेतलेली आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे.
किती राऊंड फायर झाले सर ते?
अ, त्या ठिकाणी तीन ते चार राऊंड फायर झाल्याची माहिती आहे.